जहाँ प्यार बांटता है वो है सत्संग, जहाँ दुख मिटता है वो है सत्संग, और जहाँ पुण्य इकट्ठा होता है वो भी है सत्संग। गुरुवर्य सुदीक्षा माता जी को प्यारा सा प्रणाम, सुनने वाले सभी संत जनों को भी प्रणाम। प्यार से कहिए धन निरंकार जी। संत कशासाठी असतात? तर संत हे झोपलेल्या माणसाला झोपेतून जाग करण्यासाठी असतात. आता माणूस झोपतो म्हणजे काय करतो? तर माणसाला शरीर आणि आत्मा हे भिन्न आहेत हे ब्रह्मज्ञान कळत नाही आणि तो मरेपर्यंत फक्त त्याच्या शरीरावरतीच प्रेम करत राहतो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असे म्हणणारे तुकाराम महाराज नेहमी सांगतात की देहावर प्रेम करू नका, देहामध्ये जो परमात्मा दडलेला आहे त्याला भजा, त्याला पूजा, त्याची भक्ती करा, हे संत सांगत असतात. आणि आत्ता चालू युगामध्ये गुरुवर्य सुदीक्षा माताजी सत्संगातून हे सांगत असतात की तुमच्यामध्ये जो परमात्मा दडलेला आहे त्या परमात्म्याला पूजा, त्याचं म्हणणं काय आहे हे ऐकून घ्या. कारण आपण जे एक कापड परिधान करतो त्याला ज्ञानेश्वर महाराज झोळ असं म्हणतात. मग हा झोळ म्हणजे हे शरीर आहे आणि ह्या झोळालाच आपण सर्वस्व अर्पण करतो आणि अंतर्मनामध्ये जे काही ज्ञान आहे, जो आत्मा आहे, त्याची आपण कोंडी करून ठेवलेली आहे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण अजिबात वागत नाही. नेहमी आपण एखाद्याला विचारलं तर शरीर म्हणजे काय, तर तो म्हणतो व्यक्ती तितक्या प्रकृती, प्रकृती म्हणजे शरीर. तर प्रकृती म्हणजे शरीर नाही. जे तीन गुण आहेत माणसाच्या शरीरामध्ये, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. आता हेच सगळे गुण ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये आहेत. ब्रह्मामध्ये सत्वगुण आहे, विष्णूमध्ये रजोगुण आहे आणि शंकरामध्ये तमोगुण आहे. तर होतं काय, प्रातःकाली म्हणजे पहाटेच्या वेळेला एक जन्म घेण्याची प्रक्रिया म्हणजे निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे ती ब्रह्मदेव करत असतो. आणि मध्यानी म्हणजे दोपहर, दुपारी जे आपलं जीवन जगण्यासाठी जे काही लागतं ते सगळं पुरवायचं काम हा विष्णू करत असतो. आणि सायंकाळी म्हणजे संध्याकाळी जी संहाराची देवता म्हणजे तमोगुण शंकरामध्ये आहे संहार. तर संहार म्हणजे नष्ट करणे किंवा नाश करणे एखाद्याचा असं नाही, तर ती एक माणसाची व्यवस्था केलेली आहे, प्रकृतीची व्यवस्था. शेवटचा दिस गोड व्हावा आपण म्हणतो तसं ती जबाबदारी शंकर महादेवाकडे दिलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे हे सृष्टीचं कालचक्र चाललेलं असतं. पुनरपि जननम पुनरपि मरणम, आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं. तरीसुद्धा आपण याकडं लक्ष अजिबात देत नाही. आपल्याला फक्त शरीराचे लाड करण्यात सगळा आयुष्य आपलं खर्च करतो. आता रावणाने स्वतःची लंका स्वतः निर्माण केलेली होती. सीतामायाला पळवून आणलं म्हणून त्याला हे सगळं भोगावं लागलं. आणि तो रावण इतका म्हणजे विचित्र गुण, अहंकाराने, मीपणाने शरीरावर प्रेम करणारा होता, म्हणून तिथं सात्विक प्रभू रामांना त्याला मारायसाठी जावं लागलं. आता प्रभू राम पण अहंकारी असते तर कदाचित काय घडलं असतं युद्धामध्ये सांगता येत नाही. कंसाच्या बाबतीत पण हेच घडलं. कंस हा त्याला आकाशवाणी झालेली, अगोदर कळालेलं की एक देवकीचा आठवा पुत्र तुला मारणार आहे, म्हणून कंस हा देवकीची सगळी अपत्य गरगर फिरवून मारत असतो. कारण की त्याला त्याचं शरीर जिवंत ठेवायचं असतं. बहीण त्याची त्याला प्रिय होती, पण शरीर आपलं नाश होईल शरीराचा, तो मारणार आहे देवकीचा पुत्र, म्हणून ती अपत्य घालवणं म्हणजे शरीराचं तो संरक्षण करत होता. तिथं पण अहंकार आहे. म्हणून सुदीक्षा माताजींचं पण प्रवचन परवा पुण्यात ऐकलं की तुम्ही सगळं ह्या परमात्म्यालाच ओळखता आलं पाहिजे तुम्हाला. आणि जो ज्या दिवशी आपण हा परमात्मा म्हणजे आपला हा निरंकारी आत्मा ज्यावेळेला आपण ओळखू त्यावेळेला हे वैमनस्य, द्वेष, राग, कपट, छल ह्या गोष्टी राहणार नाहीत. नाहीतर आता रावण, आपण रावणाला सतत नावं ठेवतो, मग आपल्यात आणि रावणामध्ये आपल्यात अहंकार असेल तर रावणात आणि आपल्यात काय फरक राहणार आहे? मग आपण पण त्याचे गुण आहेतच की मग आपल्यात. म्हणून हे गुण नष्ट करायचे असतील तर ज्ञान घेतलं पाहिजे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी, असं तुकाराम महाराज म्हणतात. आदी आदी हा दोन वेळा शब्द वापरलेला आहे, म्हणजे सद्गुरूशिवाय तुम्हाला ही कृपा होणं शक्य नाही. म्हणून कुठेही तुम्ही सद्गुरूच्या चरणी लीन व्हा, त्यावेळेला तुमचा मीपणा, अहंकार जाईल आणि आपोआप तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल. आणि हे शरीर आरोग्यसुद्धा तुमचं ॲटोमॅटिक चांगलं राहील. कारण आत्मा जर तुमचा खुश असेल तर तो तुम्हाला वाईट कुठल्या मार्गाकडे घेऊन जाणार नाही. व्यसनाधीनता असेल, मी स्वार्थ असेल, ह्या सगळ्या गोष्टीला खीळ बसवणारा हा आत्मा आहे, शांत करणारा. म्हणून आत्मा ओळखायला शिका. एवढंच हे निरंकारी मंडळ किंवा ह्या माताजी हे ह्यातून आपल्याला सांगत असतात. व्हिडिओ कसा वाटला? मोठा व्हिडिओ होतो म्हणून थोडक्यात आटोपते. कमेंट्स करायला मात्र विसरू नका. संतजन हो, प्रेमाने बोला. धन निरंकारजी.